राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी वेगवेगळ्या पिकासंदर्भात आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. आता सध्या कुठं जुलै महिना चालू होत आहे आणि जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रातील भरपूर सारे शेतकरी, नाशिक जिल्हा आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, संभाजीनगर जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यासोबतच धुळे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात पावसाळी कांद्याची तिथं लागवड केलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कांद्याची लागवड करण्यापूर्वी आपल्याला कांद्याचं योग्य बियाण्याची तिथं निवड करणं गरजेचं आहे. आता नेमकं पावसाळी हंगामामध्ये तुम्ही कोणत्या वाणाची तिथं जास्तीत जास्त लागवड करू शकता किंवा टॉपचे चालणारे जे वाण आहेत माझ्या नजरेतले, तर ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही दरवर्षी कोणत्या वाणाची लागवड करताय तर ते सुद्धा मला खाली कमेंट करून सांगा, ज्या वाणापासून तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन पावसाळ्यामध्ये घेऊ शकता. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जर विचार केला तर उन्हाळी हंगामामध्ये म्हणजे रब्बी हंगामामध्ये आपण पंचवीस तीस टनापर्यंत सुद्धा उत्पादने घेऊ शकतो कांद्याची लागवड करून. परंतु विशेष पावसाळी हंगामामध्ये दहा पंधरा टनाच्या वर म्हणजे शंभर दीडशे क्विंटलच्या वरती आपल्याला उत्पादन घेणं तिथं खूप मुश्किल जातं आहे. कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांचा आपल्याला कांद्यावरती तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा झालेला असतो. मित्रांनो, पावसाळी हंगामामध्ये आपल्याला विशेष करून सिंगल पत्ती किंवा डबल पत्ती असलेल्या वाणाचा विचार करावा लागतो. जास्तीत जास्त लालसर रंगाचे जे वाण आहेत तर या वाणाची आपण ही निवड करू शकतो. वाणाची निवड करताना योग चुकीच्या वाणाची किंवा चुकीच्या हंगामातील चुकीच्या वाणाची चुकीच्या हंगामामध्ये लागवड करू नका. योग्य वाणं सांगतो जे तुम्ही जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये या वाणाची लागवड करून किंवा या बियाणाची रोपवाटिका तयार करून कांद्याची लागवड ही करू शकता. विशेष म्हणजे हे जे काही लाल कांद्याचे किंवा पावसाळी वाणं असतात तर यांची काही खास अशी टिकवण क्षमता नसते. काढणी झाल्या झाल्या दहा पंधरा दिवसाच्या आतमध्ये, पंधरा दिवस पण खूप झाले, आपल्याला लवकरात लवकर बाजारपेठामध्ये याची विक्री करावी लागते. नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या आसपास रोप लागवड केल्यानंतर या कांद्याच्या बियाण्यांची आपल्याला काढणीही झालेली पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं वाण मला खास करून पाठीमागच्या वर्षी आवडलेलं आहे तर ते आहे फुले समर्थ. मित्रांनो, कोणत्याही वाणाची निवड करताना वेगवेगळे ब्रँड नेम असतात किंवा वेगवेगळ्या कंपन्या असतात, तर ते वाण वेगवेगळ्या कंपन्या आपल्या शेतकऱ्यांना देत असतात. मित्रांनो, कोणतंही वाण खरेदी करताना ज्या काही नामांकित कंपन्या आहेत, जसं पंचगंगा आहे, एलोरा आहे, कलश सीड्स आहे किंवा यशोदा सीड्स आहे किंवा मित्रांनो जिंदल सीड्स आहे, या चांगल्या बियाण्यांची किंवा या चांगल्या कंपनीच्या वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, फुले फुले समर्थ या वाणाची तुम्ही निवडही करू शकता, जे की पंचगंगा सीड्स कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला देते. फुले समर्थ हे सुद्धा वाण आपल्याला पावसाळी हंगामामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देऊ शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जी व्हरायटी आहे एलोरा सीड्स कंपनीची चायना किंग, ही सुद्धा व्हरायटी चांगली आहे मित्रांनो. या वाणाची सुद्धा भरपूर सारे शेतकरी लागवड करत असतात आणि या वाणाचा सुद्धा जो कलर आहे, साईज आहे, आपल्याला चांगल्या प्रकारे बनलेली पाहायला मिळत असते. तर तुम्ही एलोरा सीड्स कंपनीचं जे चायना किंग आहे तर या वाणाची सुद्धा निवड तिथं करू शकता. मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते आहे पंचगंगा सीड्स कंपनीचंच आपल्याला पंचगंगा सुपर या नावाचं सुद्धा वाण पाहायला मिळतंय. तर तुम्ही पंचगंगा सुपर या वाणाची सुद्धा तिथं लागवडही करू शकता. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचं जे वाण आहे तर ते पंचगंगा सीड्स कंपनीचंच अजून पंचगंगा सरदार या नावाचं सुद्धा एक वाण आहे. हे वाण जर भेटलं तर तुम्ही पावसाळ्यामध्ये या वाणाची सुद्धा लागवडी करू शकता. अजित सीड्स कंपनीचं सुद्धा एक रिसर्च वाण आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या दर्जेचा कलर वगैरे आपल्याला त्याचा पाहायला मिळणार आहे. तर अजित सीड्स कंपनीचं अजित पाचशे पंचावन्न या वाणाचा सुद्धा तुम्ही विचार पावसाळी हंगामामध्ये हा करू शकता. मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती आहे कलश सीड्स कंपनीची किंग रिसर्च ओनियन, ज्याचा नंबर आहे बी एस एस दोनशे चोपन्न. हे सुद्धा नवीन हायब्रिड आपल्याला कलश सीड्स कंपनीनं दिलेलं पाहायला मिळतं आहे. तर तुम्ही दोनशे चोपन्न या नंबरची जी व्हरायटी आहे कलश सीड्स कंपनीची, अतिशय गडद लाल कलर आपल्याला या वाणाचा पाहायला मिळतोय. तर तुम्ही या वाणाची सुद्धा तिथं लागवड यावर्षी क पावसाळी हंगामामध्ये करू शकता. त्याच्यानंतर नाशिक रेड या नावाने सुद्धा काही लाल कांदे उपलब्ध आहेत. तर तुम्ही नाशिक रेडमध्ये एक यशोदा सीड्स कंपनीचे येते किंवा सेम नाशिक रेड असलेलं कोणत्याही चांगल्या नीलम सीड्स कंपनीसुद्धा एक नाशिक रेड आपल्याला चांगल्या क्वालिटीचं एक वाण आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर तुम्ही या ज्या पाच सात व्हरायट्या मी तुम्हाला सांगितल्या व्हिडिओमध्ये, तर कोणत्याही वाणाची तिथं लागवड ही करू शकता. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये योग्य वाणाचीच लागवड करा, जेणेकरून मित्रांनो तुमचं उत्पादनामध्ये घट होणार नाही. मित्रांनो, तुम्ही या वाणाची लागवड केली का मी व्हिडिओमध्ये सांगितलेला त्या वाणांचा अनुभव कसा आहे मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत राम राम.